ओ बेबी बाई.
हा, काय झालं बाई? काहून रडून राहिली तू?
अहो बाई, काय सांगू, म्हणाले चार चार पोरं आहेत मले, पण एकही पोराची बायको खाऊ नाही घालत.
सांगो.
मोठ्याजवळ गेली तर ते म्हणते दुसऱ्याजवळ जाय, दुसऱ्याजवळ गेली तर म्हणते तिसऱ्याजवळ जाय. एकही भाकर खाऊ नाही घालून राहिलं, ना पाण्याला विचारत ना काही नाही, काहीच नाही. एकटीच राहतो माय मी. आता पहिले एकच पोरगं होतं.
हो.
एक एक जीव सदा सुखी.
हो.
आ? आता मग पहिलचे लोक म्हणत, काय माय एकच लेकरू ठेवतं सकू, काय माय एकच लेकरू ठेवतं.
हो. हो.
हा, एकाले दुसरं पाहिजे.
हो, माय.
मग दुसरंही होऊ दिलं आणि तिसरंही होऊ दिलं आणि चौथंही होऊ दिलं. आता चौघा चारी याच्यातून पोरातून एकही एकाची बायको खाऊ नाही घालत मले.
सांगो.
सांग आता काय करू मी?
हो ना. लय वाईट झालं बाई.
मग.
मग सुनीचं नाव काय तुया?
अव सांगतो ना, थांब ना, सुनेचेही नाव सांगतो तुले.
सांग माय.
हा, लय रगडलं माहित आहे ना मले.
हा.
हा, मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. ओ बेबी बाई, ऐकून राहिली की नाही?
हो बाई, ऐकून राहिली व. सांग.
भाकर मागू कुना व बाई मी पाणी मागू कुना. भाकर मागू कुना व बाई मी पाणी मागू कुना.
हो.
ऐक पहिलीचं नाव.
बरं, सांग माय.
पहिलीचं नाव हाय पूजा.
हं.
पहिलीचं नाव हाय पूजा.
हा.
तिचे गुण मी किती किती सांगू.
हो.
तिचे गुण मी किती किती सांगू.
हा.
मले रगवते भांडू भांडू व माय, मले रगवते भांडू भांडू.
अरे रे रे.
मले रगवते भांडू भांडू व माय, मले रगवते भांडू भांडू. मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. भाकर मागू कुना व बाई मी पाणी मागू कुना. काय सांगू बाई, पोरही मधात बोलत नाही. आता ऐक, दुसरीचं नाव ऐक.
दुसरीचं नाव काय आहे सांग.
दुसरीचं नाव हाय अलका.
हा.
दुसरीचं नाव हाय अलका.
हा.
सदा दारात राहते उभी.
हा.
सदा दारात राहते उभी.
हा.
माया करते उगी उगी व माय, मले करते उगी दुगी.
अरे, अरे.
मले करते उगी दुगी व माय, मले करते उगी दुगी.
खराब झालं. हा.
मले हाय चार चार सुना व माय मी भाकर मागू कुना. मले हाय चार चार सुना व माय मी भाकर मागू कुना.
हा.
भाकर मागू कुना व बाई मी पाणी मागू कुना.
आता ऐक बेब्या तिसरीचं नाव.
बरं बाई, सांग मग काय आहे तिसरीचं नाव?
तिसरीचं नाव हाय पुष्पा.
हा?
तिसरीचं नाव हाय पुष्पा.
हो का?
सदा डोळ्याले लावते चष्मा.
अरे अरे अरे.
तिसरीचं नाव हाय पुष्पा.
हा.
सदा डोळ्याले लावते चष्मा.
अरे अरे अरे.
मले म्हणते इथंच बसना, मले म्हणते इथंच बसना. सांग मले आता बेबे, तू मी एका जाग्यावर बसू शकतो का?
नाही हो माय.
आ? कमरला नाही दुखत काय माया?
नाही तर काय तर.
मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. ऐक बेबे चौथीचं नाव.
हा, सांग माय.
लय गुणाच्या हाय माय चारी सुना.
लय गुणाच्या आहेत त्या बापा.
हा.
हो.
चौथीचं नाव हाय राशी.
हा.
चौथीचं नाव हाय राशी.
असं.
अन माझ्या गळ्याले लावते फाशी.
अरे अरे अरे.
अव त्या दिवशी तुला माहित नाही, तिले जराशी बोलली तर तिनं दुपट्टा बांधला माझ्या गळ्याले अन फाशी लावून राहिली होती.
बापा, बापा.
बरं झाले शेजारचे लोक आले मला पकडाले.
अरे अरे अरे.
नाहीतर आज तुले मी दिसली नसती डोळ्यानं.
अरे रामा, रामा.
हा. चौथीचं नाव हाय राशी आणि माझ्या गळ्याले लावते फाशी.
अरे बापा रे.
आणि मले घडवते एकादशी व माय मले घडवते एकादशी.
अशा नाही पाहिजे बापा सुना.
उपाशीच ठेवते ना.
अशा सुना नाही पाहिजे बापा.
मले घडवते एकादशी व माय मले घडवते एकादशी. मले हाय चार चार सुना व बाई मी भाकर मागू कुना. भाकर मागू कुना व बाई मी पाणी मागू कुना. ऐकलं माय.